Kargil विजय दिवसाचे औचित्य साधून प्रोजेक्ट नमन योजनेअंतर्गत शहीद जवानांच्या कुटुंबांना नवीन घर बांधणीसाठी मदत केली जात आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लजचे शहीद जवान महादेव तोरसकर यांच्या कुटुंबाला बांगर सिमेंट कंपनीकडून लागेल तेवढे सिमेंट मोफत देण्यात आले असून त्यांच्या स्वप्नातील घराचे स्वप्न पूर्णत्वास गेले आहे. 1999 ते 2019 या कालावधीत शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबांनाही ही योजना लागू असून सिमेंटसाठी कंपनीशी थेट संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेत सेल्स प्रमोटर राजेंद्र गराडे यांनी पत्रकार परिषद दिली. कंपनीचे सेल्स प्रमोटर सुहास परमाणे, विभागीय अधिकारी सोमनाथ पाटील, राकेश जाधव आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी Rajendra Garade, sales promoter, Bangar cement, SR enterprises. मी तोरसकर मॅडम, ज्यांना आम्ही सिमेंट सप्लाय केले गडहिंग्लजच्या, त्यानंतर आमचे पार्टनर सुहास परमणे साहेब इथं उपस्थित आहेत. कंपनीचे विभागीय अधिकारी सोमनाथ पाटील साहेब आणि राकेश जाधव साहेबसुद्धा इथं उपस्थित आहेत. आज आम्ही इथं प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि या प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा महत्त्वाचा मुद्दा हा होता की बांगर सिमेंट कंपनीने 1 जानेवारी 1999 ते 1 जानेवारी 2019 ह्या 20 वर्षामध्ये शहीद जवानांच्यासाठी आमचे कंपनीचे ओनर श्री सिमेंट लिमिटेडचे HM Bangar ह्यांनी कारगिल विजय दिवस ह्या दिवसाचं औचित्य साधून प्रोजेक्ट नमन या नावाने ही स्कीम लागू केली. तर ह्या स्कीममध्ये जे जवान शहीद झाले त्यांच्या कुटुंबांना एक प्रकारचं कंपनीकडून आम्ही नमन करण्याच्या उद्देशानं ही स्कीम लागू केली. तर असे कोण जवान शहीद झाले असतील त्यांच्या कुटुंबांनी आमच्या कंपनीच्या कोणत्याही वितरकाकडे, कुठल्याही डीलरकडे, कुठल्याही रिटेलरकडे कंपनीच्या अधिकाऱ्यांचे जर कॉन्टॅक्ट केला तर आम्ही त्यांना त्यांच्या घरासाठी लागणारं मोफत सिमेंट ह्या योजनेतून देऊ शकतो. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रथमच आज तोरसकर मॅडम गडहिंग्लजच्या, तर त्यांना आम्ही एक 283 बॅग जवळजवळ 1 लाख रुपयाच्याही आसपासचा माल आम्ही त्यांना सप्लाय केला. तर त्या आम्हाला अभिमानास्पद वाटते की आम्ही काहीतरी शहीद जवानांच्यासाठी आम्ही कंपनी करू शकतो आहे. त्याच्यानंतर आजपर्यंत आपले बांगर सिमेंट हा जो ब्रँड आहे हा इकडं नवीन लॉन्च झाला आहे, गेले 4-5 वर्ष झाली. त्यामुळं सिमेंटचा ब्रँड आपल्या जिल्ह्यामध्ये अजून तळागाळापर्यंत लोकांना माहीत झालेलं नाही. तर ही योजना कशी लागू करायची म्हणून आम्ही हा प्रेस कॉन्फरन्स इथे घेतलेली आहे. आतापर्यंत आज आपण उत्तर भारतामध्ये जवळजवळ 80,000हून अधिक सिमेंटच्या बॅगा ह्या योजनेतून आपण दिलेल्या आहेत. आम्ही आवाहन करतो तुम्हा सर्वांना की जर असे जर काही तुम्हाला मदत हवी असेल, मोफत सिमेंट हवं असेल तर तुम्ही आमच्या बांगर सिमेंटच्या कुठल्याही वितरकाशी, कंपनीच्या ऑफिसरशी किंवा जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाशी संपर्क साधा व या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.